तर शेतकरी मित्रांनो, आज आठ जानेवारी दोन हजार चोवीस आज आपण आलो आहे अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केलेल्या म्हणजे डेव्हलप करत असलेल्या टरबूज या पिकाच्या प्लॉटमध्ये. आपण बॅकग्राऊंडमध्ये बघू शकता, हे जे अंतर आहे हे सात फूट आहे, नंतर पाच फूट आहे, नंतर पाच फूट आहे, परत सात फूट आहे. म्हणजेच दोन तास पाच, नंतर सात, नंतर पाच आणि दोन झाडातील अंतर हे एक फूट आहे. म्हणजे बघू शकता आपण दोन झाडातील जे अंतर आहे एक फूट आहे. तर या प्लॉटला आज किती दिवस झाले?
आज आठवा दिवस चालू.
आठवा दिवस. आपण मागचा जो व्हिडिओ शूट केला होता एक जानेवारीला केला होता आणि आज आठ जानेवारी आहे. आणि आठ दिवसामध्ये आपण बघू शकता या जे झाडाचं जे सेटिंग आहे चांगल्या प्रकारे आपल्याला पानाची जाडीसुद्धा चांगल्या प्रकारे बघायला मिळते आणि बूटसुद्धा आपण बघू शकता, बूटसुद्धा याचं जे आहे एकदम जाड आपल्याला बघायला मिळते. म्हणजेच जे काय आपण सुरुवातीला याच्यामध्ये तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी जे ड्रिचिंग केलेले आहे त्याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट इथं आपल्याला बघायला मिळतो. तिसऱ्या दिवशीपासून
मरणं सुरू व्हायचं, मग आणायचं आणि अजून पुन्हा लावायचं. पण यावेळेस
म्हणजे लावल्यानंतर तिसऱ्या दिवशीपर्यंत दोन हजार झाडं मरायचे, आठ हजारापैकी म्हणजे सहा हजार झाडं राहायचे समजा.
हो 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 सहा हजार राहिले.
तर बघू शकता झाडाची सेटिंग ही चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला मिळते. झाडाचं बोर्ड सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला मिळते. आणि याच्यात मररोगाचा प्रादुर्भाव सुरुवातीला लागवड केली तेव्हापासून अधिक प्रमाणात आढळून अनेक शेतकऱ्यांच्या येतो. म्हणजे जे काही पारंपरिक पद्धतीने शेती करतात. सुरुवातीला आपण हे पहिलं वर्ष आहे ना आपलं अमृत पॅटर्न ना?
हो, अमृत पॅटर्न हा पहिलाच वर्ष आहे.
हा, तर सुरुवातीला जेव्हा तुम्ही लावायचे तर तेव्हा याच्यामध्ये मररोगाचा प्रादुर्भाव असायचा का?
जास्त राहायचं. समजा आठ हजार जर लावले तर दोन एक हजार रोप मरायचं आणि मग ते अजून दोन हजार आणायचे आणि लावायचे.
हा हा म्हणजे तुम्ही म्हणजे एक्स्ट्रा दोन हजार पहिले घ्यायचे तुम्ही, तो खर्च वाचला तुमच्यावाला.
हो, नाही नाही, असं वाटायचं नाही की मरल म्हणून, पण मेल्यानंतर आणावंच लागायचं.
बरोबर. हा हा म्हणजे सुरुवातीला आठ हजार झाड लावल्यानंतर दोन हजार झाडं या दोन तीन दिवसात मरायचे लावले तेव्हापासून.
दोन हजार मरायचे, तिसऱ्या दिवशीपासून मरणं सुरू व्हायचं.
हा हा तर आता याला आठ दिवस झाले, याच्यामध्ये किती मर रोग आहे आज?
आज काय याचा तर पन्नास एक रोप लागतील समजा जास्तीत जास्त.
हा, म्हणजे जिथं दोन हजार लागायचे तिथं फक्त पन्नास रोप लागायले.
पन्नास म्हणजे हा पहिला टप्पा ओलांडला समजा आपण, आता मरणारच नाही.
हा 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 नाही नाही आता नाही मरत. आणि एवढं स्टीम झाल्यानंतर त्याला काही प्रादुर्भाव, जेवढं तुमच्या टरबूज पिकाचं स्टीम चांगलं राहील ना, जाडी राहील ना, तेवढं टरबूजाची जाडी पण वाढणार आहे, याच्यात काही शंका नाही. आणि याला आपण एक ड्रिचिंग केली हा अमृत पॅटर्न पद्धतीने, हा दुसऱ्या दिवशी.
एक ड्रिचिंग केली दुसऱ्या दिवशी,
आता आपल्याला दुसरी ड्रिचिंग आपल्याला बारा ते पंधरा दिवसादरम्यान करायची आहे. हा म्हणजे दुस- असं पहिल्यासारखं नाही, पहिले तुम्ही किती दिवसात ड्रिचिंग करायचे?
तिसऱ्या दिवशीपासून सुरू करायचं.
हा हा नाही नाही म्हणजे दोन्ही ड्रिचिंगचं अंतर किती राहायचं?
अं, तीन चार तीन चार दिवस राहायचं.
तीन चार. तर चार दिवस नाही, आपल्याला आता बारा पंधरा दिवसादरम्यान ड्रिचिंग करायची. आणि खत जे आहे ना आपल्याला दहा सव्वीस सव्वीस उपलब्ध करावं लागेल. आता शेतकऱ्यांना काय दहा सव्वीस सव्वीस मार्केटमध्ये मिळते, पण अनेक शेतकऱ्यांची ड्रीप आहे, ड्रीपमध्ये दहा सव्वीस सव्वीस विरघळत नाही ना. शेतकऱ्यांना वाटते की विरघळत नाही. जर आपण कृषी महाधनचं दहा सव्वीस सव्वीस जर घेतलं ना आणि मिक्सर मशीन जर आणली तर पा पूर्ण पाण्यामध्ये विरघळते. आता आपण दहा सव्वीस सव्वीस देणार नाही याला.
आता दहा सव्वीस सव्वीसच द्यावं लागेल. पहिले आम्ही ते विद्राव खत टाकायचो आणि ते विद्राव खत म्हणजे
हा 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 पहिले म्हणजे एकोणीस एकोणीस सोडायचे हे भरपूर. हा हा हम्म.
एकोणीस एकोणीस सोडायचे, नंतर मग म्हणजे एक बॅग पूर्ण सोडायची पंचवीस किलोची एकोणीस एकोणीस.
हां हां एक
त्यानंतर बारा एकसष्ट सोडायचं एक बॅग.
हां हां सुरुवातीलाच.
त्यानंतर मग हो म्हणजे आठ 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 दिवसानंतर, आठ आठ दिवसही बी लागायचे नाही, असं एक दिवस आड करून सोडायचो आम्ही.
हां हां बरोबर.
एकोणीस एकोणीस.
तर कसं आहे आता हे आप तुम्ही जे नियोजन करायला हे वेगळं आहे. जे काय आजपर्यंत आपला खर्च होता ना टॉनिक, स्टिम्युलन, मॅकोन्टस हे जे आहे की नाही याच्यात लागणार नाही जास्त. फक्त याच्यामध्ये दहा सव्वीस आपल्याला उपलब्ध करायला लागेल आणि दहा सव्वीस जर आपण मिक्सर मशीन घेतली आणि दोनशे लिटर पाण्यामध्ये दहा दहा किलो जरी सोडलं ना तरी हे चांगल्या प्रकारे व्यवस्थापन होईल. दहा सव्वीस बारीक होते.
किती पंधरा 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 किलो सोडायचे.
अहो पंधरा किलो दहा किलो समजा सकाळ संध्याकाळ दोन टाईम आपण जरी सोडलं ना तरी ते चांगल्या प्रकारे याला हे होते. आणि याला आगाऊ खर्च आपल्याला नाही करायचा. जसं तुम्ही म्हटले ना सुरुवातीला तुम्ही करायचे चार दिवसाला पाच दिवसाला ड्रेचिंग करायचे, फवारणी करायचे. पहिली फवारणी एकदम स्वस्त घ्यायची आपल्याला, एकदम स्वस्त आहे कंपनीचा म्हणजे हजार रुपये लिटरवाले इमिडाक्लोरोपिड दहा एम एल घ्यायचं. आता याला किती दिवस झाले म्हटले? आठ दिवस.
आठ दिवस चालू आहे.
हां, तर बारा ते पंधरा दिवसादरम्यान पहिली फवारणी घ्यायला इमिडाक्लोरोपिड दहा एम एल, ॲसिपेट तीस ग्रॅम आणि सोबत शंभर ग्रॅम युरिया. याच्यामध्ये मररोग बिलकुल नाही आपल्या शेतामध्ये, मररोगाचं घ्यायचं काम नाही. आणि जर असेल तरच मग ब्ल्यू कॉपर आपण किंवा मग अधिक असेल तर कस्टुडिया घेऊ शकता. जर शेतकऱ्यांनी या पद्धतीने नियोजन केलं तर मर येणारच नाही सुरुवातीला. जर सुरुवातीला आपण जे ड्रिचिंग सांगतो की नाही ते जर आपण ड्रीपद्वारे केले तर याच्यात मररोग बिलकुल येणार नाही समजा.
हो,
आणि चांगल्या प्रकारे म्हणजे गॅप कुठत नाही याच्यात.
गॅप नाही आहे.
हां हां
पहिले तर हे इथं लावलं समजा की हे पाच रोप मरून जायचे, त्याच्यासमोर एक जिवंत राहायचा.
हां असं का? हां हां
मग यायचं डिस्टन्स जास्त राहायचं जास्त राहायचं, पण हे पहिले लागलेला हे आठ दिवसानंतर लावायचं, मागं पुढं लई व्हायचे.
हम्म. हम्म. होते मागं. आता पहा तुम्ही, हां आता हे एक जानेवारी लावला की नाही त्या साईडचा किती दिवसाचा फरक आहे?
हो, एक दिवसाचा
हां, तर एकच दिवसाचा तुम्हाला फरक याच्यात दिसायला, म्हणजे लहान मोठे झाड आहेत ना तसं आहे.
दिवसाला आठ दिवसाचं म्हणजे लईच गॅप व्हायचा.
हां, मग ते उत्पादनावर फरक पडते ना आपल्या.
पडते मग रायटरमध्ये जायचं ते माल.
हां हां हां
फर्स्टवाला अकरा रुपयानं जायचं आणि रायटरवाला मग साडेपाच रुपयानं.
हां ते क्वालिटी येत नाही, एकसारखा आला पाहिजे. तरी यावर्षी थोडं वातावरण आहे थोडं धुई वगैरे आहे की नाही.
एक सारखा.
जर धुई पडली सायंकाळी तर सा काटणं काय करा, पुंजाने असतात ना आपले किंवा मध्ये मध्ये सेंटरला हे एकदम सेंटर कोणते घ्यायचं तासं मोजून आणि तीन चार जागी पुंजाने टाकून संध्याकाळी जाळ करायचा दहा अकरा वाजता आणि त्यावर सल्फर टाका शंभर शंभर ग्रॅम सल्फर.
हो,
झाडाला काय होणार नाही.
नाही काहीच होत नाही, शंभर शंभर ग्रॅम सल्फर टाकायचा. ते धुपट म्हणजे जाळ म्हणजे जाळ नाही, धुपट राहते.
दुप्पट राहते.
आणि शंभर शंभर सल्फर टाकायचं कोसावे डब्ल्यू डी जी ऐंशी टक्केवालं, म्हणजे धुईचा वगैरे काही याच्यावर प्रादुर्भाव होणार नाही समजा.